नमस्कार मंडळी, मी स्मिता आणि your recipe बुकमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तुम्हाला सुद्धा माझ्यासारखंच उपवासाच्या दिवशी तळलेले पदार्थ खायला नकोसे वाटतात का? मग ही उपवासाची इडली घरी एकदा नक्की करून पहा. खूप काही साहित्य मी या इडलीसाठी वापरत नाही, अगदी घरातील मोजक्या साहित्यात करत असते. याची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. सुरुवात करूया. एका मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी 1 कप वरई घेतली आणि त्यामध्ये आपण घातलेले आहेत पाव कप साबुदाणा. हे सगळं व्यवस्थित मिसळून घेऊन यामध्ये भरपूर असं पाणी घालून याला 2 ते 3 वेळा स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. 1 कप वरईसाठी पाव कप साबुदाणा अगदी परफेक्ट प्रमाण आहे. याचं वजनी प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही वजनी प्रमाण वापरून केलं तरीही चालेल. याला हाताने चोळून व्यवस्थित मी धुवून घेतलं. हे पहा, इतकं गढूळ पाणी झालेलं आहे. हे फेकून देऊ आणि याच पद्धतीने आणखीन 2 वेळा हे तांदूळ आणि साबुदाणा धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ आणि साबुदाणा धुवून झाला की यामध्ये आपल्याला 3/4 कप पाणी घालायचं आहे. यावर झाकण ठेवूयात आणि किमान 2 तास याला भिजत ठेवायचं आहे. जास्तीत जास्त तुम्ही 3 किंवा 4 तास भिजत ठेवलं तरी चालेल, पण किमान 2 तास तरी तांदूळ आणि साबुदाणा व्यवस्थित भिजला गेला पाहिजे. आता हे साबुदाणा आणि तांदूळ 2 तास भिजत आहेत तोवर यासाठी लागणारं सांबार तयार करून घेऊ. सांबार बनवण्यासाठी एक मोठ्या आकाराचा बटाटा, त्याचे साल काढून मी असे फक्त छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. बटाटा कच्चाच आहे, उकडलेला नाहीये. आणि आता हे सांबार बनवण्यासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे सुक्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, 2 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, 1 हिरवी मिरची आणि 1 इंच आल्याचा तुकडा, त्याचे मी साल काढून छोटे छोटे भाग करून घेतलेले आहेत. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला बारीक असं वाटून घेऊया. तर इथं मी खोबरं आणि जे शेंगदाणे घेतले होतं त्याचं बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे. संपूर्ण तयारी झाली. आता सांबार कसं करायचं ते पाहूयात. तर इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले. यामध्ये आपल्याला घेतलेलं संपूर्ण तेल घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये सर्वात आधी आपल्याला जिऱ्याची फोडणी करायची. तर अर्धा चमचा जिरे घालून घेऊयात. जिरे चांगले फुलले की यामध्ये लगेच आपल्याला घालायचे आहेत बटाटे. बटाटे या तेलामध्ये 1 मिनिटभर परतून घेऊ. बटाट्याला जो काही ओलसरपणा होता तो बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आता साधारण 1 मिनिटभर परतून घेतलं. आता यामध्ये तयार करून घेतलेलं संपूर्ण वाटण घालून घेऊ. आता हे वाटण सुद्धा या बटाट्यासोबत पुन्हा मिनिटभर परतून घ्यायचं. तर सुरुवातीला हे सगळं तेल शोषून घेईल आणि पुन्हा जसं हे वाटण भाजलं जाईल ना, पुन्हा कडेने तेल सोडल्यासारखं दिसू लागेल. मसाला आणि बटाटे साधारण 2 मिनिटं मी परतून घेतले. हे पहा, कडेने छान तेल सुटायला सुरुवात झाली. आता यामध्ये घालायचे पावडर मसाले, अर्धा चमचा हळद, लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. याला मिसळून घ्यायचे व्यवस्थित. याला मिसळून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे गरम पाणी.
असं एकजीव मिसळून घेऊयात आणि बटाटे शिजेपर्यंत याला शिजवून घ्यायचं. आता गॅस मध्यम करून आणि याला एक उकळी काढू. तर इथे सांबारला उकळी येते तोवर आपण इडलीचं बॅटर तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मिक्सरचं एक भांडं घेतलंय. जो आपण मगाशी वरई आणि साबुदाणा भिजत घातला होता तो पहा छान असा भिजलेला आहे. यामध्ये आपण जे पाणी घातलेलं आहे त्यातलं थोडंसं पाणी कमी करूया. यामध्ये साधारण पाव कप म्हणजे 3 ते 4 चमचे पाणी मी शिल्लक ठेवलेलं आहे. आता या पाण्यासहित साबुदाणा आणि वरई मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आणि हे जे उरलेलं पाणी आहे ते गरज वाटली तरच आपण वापरायचं आहे. आता यामध्ये घालूयात अर्धा कप दही. दही घेताना चांगलं फ्रेश घ्यायचं आहे, खूप आंबटसर घ्यायचं नाही किंवा खूप गोड सुद्धा घ्यायचं नाही. यामध्ये एक हिरवी मिरची घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता नेहमीच आपलं जे इडलीचं पीठ असतं ना त्या कन्सिस्टन्सीमध्ये येईल इतकं स्मूथ असं याला वाटून घ्यायचं. सांबारला सुद्धा उकळी आली आणि बटाटे सुद्धा आपले व्यवस्थित शिजलेले आहेत. तर आता एकदा मिसळून घेऊयात आणि गॅस बंद करूयात. जसं याची उकळी थांबेल तसं छान कट तुम्हाला दिसू लागेल. पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालूयात. तयार झाले आपले उपवासाचे सांबार. तर हे पहा, या पद्धतीने अशी याची कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे. आपले इडलीचं बॅटर असतं ना अगदी त्याच पद्धतीने याला दळून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे छोटा पाव चमचा खाण्याचा सोडा आणि याला मिसळून घ्यायचं आहे. खाण्याचा सोडा घातल्यानंतर मात्र पटपट पटपट हात हलवायचे. सोडा जोपर्यंत ॲक्टिव्ह आहे तोवरच इडली पात्रामध्ये घालून इडली वाफवण्यासाठी ठेवायची आहेत. तर मी इडली पात्र घेतलेलं आहे, याला थोडंसं तेलाने ग्रीस करून घेऊ. आता या तयार मिश्रणामध्ये सोडा घालण्याआधीच आपल्याला इडली पात्रामध्ये गरम पाणी करण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे मग काय होतं की सोडा ॲक्टिव्ह आहे तोवरच इडली जर आपण इडली पात्रात वाफवण्यासाठी ठेवली तर ती छान अशी फुगली जाते. तर या ठिकाणी इडलीच्या मी 3 प्लेट भरून घेतलेल्या आहेत. आता इडली आपण वाफवून घेऊ. तर इथे इडली पात्रामध्ये जे पाणी घेतलं होतं त्याला चांगली उकळी आली आहे. आता यामध्ये आपल्याला या प्लेट ठेवायचे. तर आता खालची प्लेट ठेवल्यानंतर आता दुसरी प्लेट ठेवताना काय करायचं की वरची जी इडली आहे ती 3 होल जे दिसत आहेत त्यावरती आली पाहिजे, अशा पद्धतीने याला ठेवायचं.
वर प्लेट झाकूयात आणि साधारण 10 ते 12 मिनिटं ही इडली आपल्याला वाफवून घ्यायची किंवा तुमच्या इडली पात्रामध्ये वाफवण्यासाठी जितका वेळ लागत असेल तितका वेळ याला वाफवून घ्यायचं. तर आता साधारण एक 10 मिनिटांमध्ये ही इडली वाफून तयार होईल. तर पहिली बॅच आपली वाफवते, दुसरी बॅच मी याच पद्धतीने वाफवून घेणार आहे. इथं 10 मिनिटं झालेली आहेत. आपण इडली चेक करूयात. असा हात लावून बघायचं, चिकटत नाहीये, याचा अर्थ इडली व्यवस्थित वाफवली गेलेली आहे. इडलीच्या प्लेट इडली पात्रातून बाहेर काढून घ्यायचे, पूर्णपणे गार करायचे आणि मगच यातून इडली आपल्याला वेगळी करून घ्यायची. इडलीची पहिली बॅच आपली तयार झालेली आहे. पटकन इडली सांबार सर्व करूया. इडलीच्या प्लेट पूर्णपणे गार झालेल्या आहेत. आता इडली यातून मोकळी करून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता इडली अगदी परफेक्ट तयार झालेली आहे, अगदी सहज निघतायत. तयार झाले आपले इडली सांबार. तुम्ही सुद्धा या Navratri मध्ये माझ्या पद्धतीने इडली सांबार घरी करून पहा. कशी वाटली रेसिपी मला नक्की कळवत राहा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींच्या सोबत शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून अशा छान छान रेसिपीज पाहत राहा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.